हम भी हैं जोश में, बातें कर होश में। हम भी हैं जोश में, बातें कर होश में, यूं ना आंखें दिखा। सैलरो सैलरे क्या बोला फिर बोल रे, सैलरो सैलरे क्या बोला फिर बोल रे.
मुख्यमंत्री eknath shinde karjatला येणार असून त्यांच्या हस्ते ऐतिहासिक भव्य लोकार्पण आणि भूमिपूजन होणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून अवतरलेल्या आणि मतदारसंघाला जीवनदान देणाऱ्या ऐतिहासिक कामांचं अनावरण प्रचंड जल्लोषात होणार आहे. भव्य अशा ऐतिहासिक लोकार्पण आणि भूमिपूजनाचे संपूर्ण मतदारसंघात निमंत्रण देत शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. या सोहळ्याप्रसंगी karjat खालापूरमधील जनसमुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहे आणि शिवसेनेचे शक्ती प्रदर्शन बघायला सुद्धा मिळणार आहे. जास्तीत जास्त लोकांच्या भेटीगाठी घेत शिवसेनेचे शहर संघटक नदीमभाई खान हे घरोघरी जाऊन बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना भेटून प्रत्येकाला व्यक्तिशः प्रेमपूर्वक निमंत्रण देताना दिसत आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी विकास कामांचा घातलेला घाट आणि भव्य ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्याचे साक्षीदार बनण्यासाठी आपल्याला आवर्जून यायचंय असं निमंत्रण देऊन नदीमभाई खान karjat शहरात पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. या आधीसुद्धा karjatमध्ये अनेक नेत्यांनी, अनेक पक्षांनी त्यांच्या पद्धतीनं शक्ती प्रदर्शन आणि सोहळे केले असतील, पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या अथक परिश्रमाने उभ्या राहिलेल्या विकास कामांचं अनावरण होताना आजपर्यंतची सर्वात मोठी गर्दी karjatमध्ये पाहायला मिळणार आहे. आम्ही सर्व शिवसैनिक अहोरात्र मेहनत घेत आहोत. विरोधकांना आत्तापासूनच शिवसेनेच्या शक्ती प्रदर्शनाची धास्ती लागली आहे असा दावासुद्धा शिवसेना karjat शहर संघटक नदीमभाई खान यांनी ठोकला आहे. karjat नगरीतील हा ऐतिहासिक सोहळा भव्यतेची मोहर karjatच्या इतिहासावर सोडणार आहे. हम भी है जोश में असं म्हणत आणि विरोधकांना पाठ दाखवत आमदार महेंद्र थोरवे मात्र सर्व विरोधकांना शक्ती प्रदर्शन म्हणजे काय असतं ते दाखवण्यासाठी सज्ज आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.